पाचोऱ्यात जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद आपल्या दारी हा एक दिवसीय उपक्रम सुरू करण्यात आला होता. आमदार किशोरआप्पा पाटील तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घेत तक्रार निवारण सभेत उपस्थित असलेले ग्रामसेवक, सरपंच तसेच प्रशासनातील विभागनिहाय अधिकारी यांना तत्काळ तक्रारींचा निपटारा करण्याचे महत्त्वपूर्ण आदेश देण्यात आले. पाचोरा तालुक्यातील आखातवाड्यातील माजी सरपंच संजय परदेशी यांनी आपल्या गावातील गटारींची तक्रार मांडली. पहा यांच्या तक्रारीला आमदार आणि मिनल करनवाल यांनी काय उत्तर दिले.
फक्त दहा फूट गटर दुरुस्त करायची. तर तीन वर्षापासून ग्रामसेवक म्हणतात की आमच्याकडे पैसे नाही. तर तीन वर्षापासून दहा फूट ग्राम गटार बांधण्यासाठी ग्रामसेवक पैसा नाही.
हे आखतवाडा ग्रामसेवक कोण आहे?
आणि माझ्या घरासमोर जाणीवपूर्वक बोगस काम केलं. दलित वस्तीचे त्यावर ब्लॉक होते, ते ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या सोयीनुसार बसवले आणि काम इतकं बोगस केलं मॅडम की बावीस तेवीसला काम केलं, चोवीसला आम्ही पसरून गेलो तर काम पूर्ण डॅमेज झालं.
आखतवाडा ग्रामसेवक,
शोषखड्ड्याचे काम केले, सकाळी स्लॅब पडतो,
आखतवाडा ग्रामसेवक कोण आहे?
संध्याकाळी स्लॅब पडतो मॅडम.
नाही नाही, ग्रामसेवक कोण आहे? कधी?
पंधरा तारखेपासून आलेली ग्रामसेवक पंधरा तारखेपासून
हे पहा, एक मिनिट ऐका, आपण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत, पण बीडीओ साहेब त्या ग्रामसेवकाबद्दल प्रचंड तक्रारी आहे बरं का.
नेहमी राहत असते,
म्हणजे आता दहा फूट गटारी करता मला असं वाटतं सगळ्या ग्रामसेवक बांधवांना मी विनंती करेन आजच्या या मिटिंगच्या निमित्तानं ते जरा शांतता ठेवा. तेव्हा गाव तिथे भानगडी असतात, गावात दोन नाही तीन तीन गट असतात, सरपंच एका पक्षाचा असतो, विरोधी दुसऱ्या पक्षाचा असतो. मला असं वाटतं की ग्रामसेवक एकमेव असा वर्ग आहे की त्याला कुठल्याही पक्षाशी मला वाटतं घेणं देणं नसतो. अशी जर का दहा फुटा करता एखादा व्यक्ती दोन हजार बावीस पासून तीन तीन वर्ष आणि जाणीवपूर्वक जर का असं केलं जात असेल तर मला वाटतं अत्यंत चुकीचं आहे. सगळ्या ग्रामसेवकांना या निमित्तानं विनंती वजा सूचना आहे की तुम्ही सरपंचाला एकदमच असं सगळे अधिकार आहेत, सरपंचाचा मान पान तुम्ही तो दिला पाहिजे, पण जर का एखादा व्यक्ती अशा पद्धतीने जर का तो त्रस्त होत असेल तर मला वाटतं ते ग्रामसेवकांनी विचार करून त्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. हे गट तर राहणारच आहे, ते कधीच न संपणारा विषय नाही. तर ते बीडीओ साहेब ते जे ग्रामसेवक आहेत त्यांना तात्काळ सूचना करा आणि ती जी दहा पंधरा फूटची गटार आहे ती करायला
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आपण, कारण तीन वर्षापासून त्यांच्याकडे दहा फुटला पैसे
कारवाई झाली पाहिजे. तर त्या कारवाई करता तुमच्याकडे जे काही सक्षम पुरावे असतील ते द्या. आपण कोणालाही पाठीशी घालणार नाही. जे सक्षम पुरावे असतील त्याच्यात जर का ते दोषी ठरतील तर त्याच्यावर शिव मॅडम कारवाई करतील.
दिले, दिले की पण दिलेले.
ठीक आहे.